हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवते जो की मी काल प्रिन्स कट ब्लाऊज कट केला होता, त्याची स्टिचिंग कशा पद्धतीने झालेलं आहे, फायनल ब्लाऊजचं लुक कसं आहे हे तुम्हाला दाखवते आणि त्याची शिलाईसुद्धा किती घेतलेली आहे हे सुद्धा दाखवते. तर आता मी स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलेला आहे बॅक साईड मी कशा पद्धतीने स्टिच केलेला आहे. ते इतक्या स्पीडनी जसं दाखवलं आहे तितक्या स्पीडने काम होत नाही, त्यालासुद्धा खूप जास्त टाईम लागतो. हे मी शॉर्ट व्हिडिओसाठी हा शूट केला होता, त्यासाठी म्हटलं हा हा पण टाकते की बॅक साईडचं कशा पद्धतीने स्टिच केलेलं आहे. तर हे स्टिच करून झाल्याच्यानंतर म्हणजे पूर्ण फायनली ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच केला हे थोडक्यात मी दाखवते. आणि प्रिन्स कटलासुद्धा कुठल्या कुठल्या गोष्टीचे टिप्स लागतात किंवा कुठल्या गोष्टीचा उपयोग केला जातो ज्याच्याने आपला प्रिन्स कट प्रॉपर फिनिशिंगनी येतो हे सुद्धा तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा काय, हा बॅक साईडचा भाग आपण केला. बॅक साईडचा भाग केल्याच्यानंतर बघू शकता बॅक साईडचा फिनिशिंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. आपल्याला काम करायचं म्हणून करायचं नाही, त्या कामामध्ये फिनिशिंग असणं गरजेचं आहे. कस्टमर आपल्याकडे एकदा आला की सारखा येणं गरजेचं असतं, त्यासाठी आपल्या कामाचं फिनिशिंगच खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. जसं की पहिल्यांदा कस्टमरने आपल्या हातामध्ये ब्लाऊज घेतला की त्या ब्लाऊजला बघता क्षणी कस्टमरला आवडलं पाहिजे की खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे आणि त्याचं परफेक्ट बसणार आहे. कारण की जर त्यांचं इम्प्रेशनच खराब पडलं, ब्लाऊजाचं फिनिशिंग नसेल, ओबडधोबड कशी पण शिलाई असेल किंवा कपडा कसाही असेल, अस्तर कशाही पद्धतीने जॉईन केलेला आहे, परत धागे कसेही निघत आहेत, तर कस्टमरचं समोर बघण्याचा बघतानाच त्या ब्लाऊजचं इम्प्रेशन खराब पडतं. तर त्या छोट्या छोट्या टिप्स असतात की ज्या बिझनेसमध्ये आपल्याला फॉलो करायच्या असतात आणि त्या खूप जास्त इम्पॉर्टंट असतात. कारण की हे जर आपण लक्षात नाही घेतलं तर आपलं बिझनेस कुठेतरी मागे राहतो किंवा कस्टमर आपल्याकडून तुटले जातात. कस्टमर तुटू नये ह्यासाठी आपल्याला ह्या बारीक बारीक गोष्टीची काळजी घेणं गरजेचं असतं. आणि जसं कस्टमरच्या रिक्वायरमेंट असतात, जसं कस्टमरला पाहिजे असतं तशाच पद्धतीने आपल्याला ब्लाऊज स्टिच करायचा असतो. त्याच्यामध्येच कुठे आपण कमी जास्त करायचं नाही आहे की जाऊ दे मला कंटाळा आला आहे म्हणून आपण कस्टमरला जसं पाहिजे तसं न करता आपल्या मनाने कसंही करून दिलं, तर जर तुम्ही असं केला तर कस्टमर तुटून जाणार. कस्टमर बोलणार की माझ्या रिक्वायरमेंटनुसार नाही होत आहे. कारण की आजकाल कस्टमरला डिझाईन्स असतात, बाहीच्या डिझाईन असतात, बॅकसाईडच्या डिझाईन असतात, खूप सारे रिक्वायरमेंट असतात एकाच ब्लाऊजच्या मागे. कारण की साडी कसं साडी पण खूप महाग असतात, तसं बघायला गेलं तर कस्टमरनीसुद्धा तिथे पैसे इन्व्हेस्ट केलेले असतात आणि कस्टमरला कसं ब्लाऊज जर खराब झाला तर पूर्ण साडीचा लुक खराब होतो. त्यामुळे आपण खूप जास्त गरजेचं असतं की ब्लाऊज प्रॉपरच फिनिशिंगनी तिथं आला पाहिजे.
जर तुम्ही ब्लाऊजचं ब्लाऊजमध्ये गडबड झालं तर कस्टमरची जी काही हौस असते साडी घ्यायची, साडी घेतलेली असते घालायची, तर ती कुठेतरी हे होते, म्हणजे त्यांचं मन दुखलं जातं. तर ह्या गोष्टी न होता आपलं कामाचं फिनिशिंग कशा पद्धतीने कस्टमरला देता येईल किंवा आपण किती हंड्रेड पर्सेंट देऊ शकतो हे इम्पॉर्टंट आहे. जेव्हा तुम्ही नवीन असाल ना, तर नवीन असाल तर एखाद्या जेव्हा मी नवीन होती त्या टायमाला मी काय करत होती, अस्तरचं मी मला त्यावेळेला अस्तर मला काहीतरी पंधरा ते सतरा रुपयामध्ये मिळायचा, एकदम साधावाला अस्तर. त्याच्यावरती वेगवेगळ्या साईजचे मी कटिंग करायचे, म्हणजे अठ्ठावीस ते आपले जे काही मोठ्या साईजचे असतील आणि काही वेस्टेज जर कपडे असतील आपल्याकडे, म्हणजे जी साडी घालत नसो तर त्या साडीपासून मी असे कपडे स्टिच करायचे, त्याची प्रॅक्टिस करायची सतत आणि वेगवेगळ्या साईजचं ब्लाऊज स्टिच करायचे. जास्त करून ना स्वतःवरती ट्राय मारायचं. स्वतःवरती ट्राय जर मारलात ना तर तुम्ही जेव्हा ब्लाऊज शिवून हो होऊन जाईल त्यावेळेला तुम्ही ते वेअर केल्यावर तुम्हाला कळून जाईल की ब्लाऊजचं कुठे मिस्टेक आहे का, कुठे प्रॉपर मा म्हणजे कुठे बिघडलं आहे का किंवा शोल्डर वगैरे पडतं आहे का. ह्या सगळ्या गोष्टी स्वतःवरती ट्राय केला ना सगळ्यात बेस्ट होतं. जर तुम्ही दुसऱ्याचं माप घेऊन दुसऱ्याला घालायला सांगितलं तर एकदा घालेल, दोनदा घालेल, सारखं सारखं थोडी घालणार आहे की म्हणजे सारखं बोलायलासुद्धा तुम्हाला कसं तरी वाटेल. त्यामुळे स्वतःच ट्राय करा स्वतःवरती वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळ्या गोष्टी, जेणेकरून तुमचं कामाचं जे काही फिनिशिंग असते, जे काही गडबड असते ते तुम्हालाच कळेल की माझं कुठे गडबड आहे. आणि आजकाल तर व्हिडिओ यूट्यूबवरती वगैरे खूप जास्त सर्च असतात फिनिशिंगच्या दृष्टिकोनाने, फिटिंगच्या दृष्टिकोनाने. या सगळ्या गोष्टी आपल्याला आता ऑनलाईनमध्ये मिळतात. आपल्याला काय स्पेशली जाऊन कुठे जाऊन माहिती काढायची गरज नाही आहे. पहिलं कसं होतं की कस्टमर म्हणजे आपल्याकडे दुस पहिल्यातली लोकं कशी होती की आपली कला दुसऱ्यांना दाखवायची नाही, की मी दाखवलं तर समोरचा माणूस पुढे जाईल. पण आजकाल असं नाही आहे. आता सध्या ऑनलाईनचा जमाना आहे, तर ऑनलाईनच्या गोष्टी, ऑनलाईन मुलं काय झालं, आपल्याला कुठे प्रॉब्लेम कुठे अडत असेल तर आपण यूट्यूबवरती सर्च मारून आपण त्या गोष्टी शिकू शकतो. तर हे खूप जास्त फायदेशीर झालेलं आहे. तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये स्वतः मोटिवेट राहा की मला ती एखादी गोष्ट येते. तुम्ही असं जर स्वतःला कमी बोललात की मला ते जमेल का नाही, जमेल की नाही, एकदा आपण कामाला सुरुवात केली, ऑर्डर्स घ्यायला सुरुवात केली की ते कस्टमरची काही रिक्वायरमेंट असू दे, मी ती करू शकते, इतका कॉन्फिडंट आपण स्वतःवरती ठेवायचा. हा ब्लाऊज माझा कंप्लीट झालेला आहे आणि ह्याची जी शिलाई आहे ती जी मी घेतलेली आहे अडीचशे रुपये, कारण की प्रिन्स कट आहे त्यामुळे. आणि थोडंसं मी हाताला फुगा बाही टाईप केला होता, जे काही ट्रेंडिंग आहे, लाँग असतात, पण हिला शॉर्ट पाहिजे होती. जसं कस्टमरला पाहिजे त्या पद्धतीने आपण द्यायचं, जेणेकरून कस्टमरसुद्धा खुश होईल आणि आपल्याकडे रिटर्न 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 येईल. ओके. आणि फिटिंगसुद्धा आपल्याला प्रॉपर फिटिंगची लाईन जर तुमची प्रॉपर आली ना तर तुमचा ब्लाऊज कधीच बिघडत नाही. खूप चांगल्या पद्धतीने ब्लाऊज बसला जातो बॉडीला. तर आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओज किंवा काही टिप्स असतील ब्लाऊजच्या रिलेटेड ते व्हिडिओज आपण शेअर करणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही त्या गोष्टीचा उपयोग होईल आणि तुम्हीसुद्धा तुमच्या बिझनेसमध्ये पुढे जाल. धन्यवाद.